यानंतर आजच्या या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष महोदय राजश्री साहेब हे आपलं अध्यक्ष भाषण करतील आणि त्यानंतर आठ कार्यकर्ते नियुक्ती होणार आहेत आणि त्यांना नियुक्ती पत्र येणार आहे तरी तर आपण सर्वांनी आपल्या जागेवर बसून घ्यायचंय आजच्या या महाभूमी महावीर यांवर जनजागृती अभियान संघर्ष समिती या समितीच्या घोषणेला उपस्थित आदरणीय म्हणते विणाचार्यजी यांच्या सोबत महाबोधी महाविहार या आंदोलनाचे प्रचारक जयप्रकाश सिंग जी हे सुद्धा आहेत त्याचप्रमाणे आदरणीय बंदेकर आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या वर्गातून आलेले महाराष्ट्र राज्य जनजागृती समितीचे मुख्य समन्वयक आमच्या कोकणातून उपस्थित असलेले संदीपजी कदम नागपूरमधून उपस्थित असलेल्या शिल्पाताई नागदेवते गुरुजेने आहे सुरज साखरकर त्याचप्रमाणे राजेश बनकर मराठवाड्यातून उपस्थित असलेले सत्यजित साळे आहे उत्तर महाराष्ट्रातून उपस्थित असलेले रवींद्र हिरळे साहेब पश्चिम महाराष्ट्रातून उपस्थित असलेले राजेश गायकवाड साहेब आणि मंचकार उपस्थित प्राध्यापक विजयजी मोहिते साहेब रमाकांतजी भोलप साहेब आणि आमचे मित्र तरुण तळपदार युवा नेतृत्व या ठाणे जिल्ह्याचं त्यांना आम्ही आता ठाणे जिल्ह्याचं जेवण तर महाराष्ट्रावर फिरवलं फिरवणार आहोत असे आमचे मित्र संदीपजी खांबे साहेब आणि या हॉलची जागा त्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिली ते लाड गायकवाड साहेब या सर्वांना मी या कार्यक्रमानिमित्त सगळ्यांचे अभिनंदन करतो आणि या आंदोलनाविषयी मी थोडक्यात बोलणार आहे हे संघटन या संघटन या संघटन का निर्माण होते याविषयी जरा बोलणार आहे तर भक्तीची ती विस्तृत माहिती तुम्हाला या आंदोलनाबद्दल दिलेली आहे आंदोलनामध्ये सुरुवातीपासून म्हणजे जवळ दोन हजार चोवीस पासून आम्ही लोक काम करतो आणि हे आंदोलन अतिशय चांगल्या गतीने सुरू असताना

आपण जनजागृती केली नाही ही वस्तुस्थिती आहे हे वास्तव आहे दोन हजार चोवीस ऑगस्ट नागपूरला सूचना होती आंदोलनाचा नेटवर्क गावा गावात गल्ली गल्ली तालुका तालुका जिल्ह्या जिल्ह्यात आपण नेटवर्क निर्माण करीत नाही तोपर्यंत आपण या आंदोलन हातात घेतलं तरी आंदोलन कदाचित पुढे जाऊन दिशाही होऊ शकतंय आणि नेमकं तेच घडलं तरी पण त्याच्यानंतर चोवीस ऑगस्ट आणि सतरा सप्टेंबरला आंदोलन आहे आंदोलनामध्ये नियोजन कुठलंही नियोजन नाही आंदोलन झाल्यानंतर उपस्थित असणाऱ्या लोकांना माहित आहे पुन्हा अठरा सप्टेंबरला भोतक्याला राष्ट्रीय मिटिंग झाली त्या मिटिंग मध्ये सुद्धा ही चर्चा झाली नेटवर्क तयार केल्याशिवाय आंदोलन आपण करू नये पण पुन्हा

गंदिनीने देवीचा उल्लेख केला गंदिनी आत्मनी होते जगमनी होते आम्हाला समजले दिल्लीला मीटिंग आहे आणि दिल्लीला पाच तारखेला जंतर मंत्रवर आंदोलन आहे महापौरी महाविद्यालयाच्या संदर्भात आणि गंदिनीची तेल मधून सुटका करण्याचा संदर्भ आंदोलन तर आमच्यासाठी विषय महत्वाचा होताच पण ज्या आंदोलनासाठी एक तरुण योद्धा जे आता बंदेजी बंदेजी पद स्वीकारलेलं आहे एक आदर्श असं पद स्वीकारलेले समाजात त्याला आत्मधी टाकण्याचं काम ब्राह्मणवादी व्यवस्थेने केलेलं आहे आणि त्याच्यासाठी त्यांना सोडवण्यासाठी आंदोलन जर दिलेलं होत आम्ही गेलो दिल्लीमध्ये जंतर मंतरला आंदोलन झालं मानू नये आंदोलन बारे में लेकिन बारे में आंदोलन बोला नाही महाराष्ट्र से कम से कम हम उनतीस लोग थे हम उस मीटिंग के साक्षीदार है उसके बाद छह सात तारीख को तो अम्बेडकर भवन नई दिल्ली यहाँ पे मीटिंग हुई आपको बंदे जी को थोड़ा तो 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 समझ में आना चाहिए इसलिए मैं थोड़ा हिंदी में बोलता हूँ छह सात को मीटिंग हुई उस मीटिंग में हम लोग सोचते थे कि बंदे जी के रिया के ऊपर यहाँ सविस्तर चर्चा होनी चाहिए

और जो हमारे हाईकोर्ट में वो एडवोकेट संग्रा थे उनके माध्यम से हम लोग ने लोगों ने बहुत तो सारा प्रयास किया लेकिन कुछ पैसे की जरूरत नहीं थी समिति पश्चिम महाराष्ट्र के समन्वय के उन्होंने पच्चीस हजार भेजे थे सामने नहीं आती थी सब बातें सब बातें किए जाती थी इसीलिए हम लोगों ने ये सोचा दिल्ली ने

उसकी वजह भी महाराष्ट्र के लोग है क्योंकि महाराष्ट्र के दो तो लोगों ने उनको फोन किया पहला फोन आकाशरा दूसरा फोन कुछ देखा नहीं बंटी जी सीधा भीड़ में कुछ गए इसलिए हम ऐसा सोचते थे हमारी वजह से अंदर गए तो हमारी जिम्मेदारी बनती है कि हम भंती जी को अंदर से बाहर निकाले

कि महाराष्ट्र के लोग महाराष्ट्र में कुछ अलग कर रहे हैं मैं बंदीज को ये आश्वासन करता चौबीस से आंदोलन देखा हम लोग उनको नेटवर्क तैयार करो नेटवर्क के ऊपर किसी ने भी नहीं किया इसलिए हम ये लोग हम लोग ये सोच रहे कि पूरे महाराष्ट्र में एक अच्छा सा नेटवर्क बनाएंगे उसके बाद

और आपने स्वीकार के इसलिए मैं आपका भी अभिनंदन करता हूँ मैं ज्यादा नहीं बोलूंगा लेकिन आज जो समिति की घोषणा हुई ये समिति भीवाग, भीवाग में जाके काम करेगी जैसे कि आप, आप हमारे मेहमान जयप्रकाश जी जयप्रकाश जी भी हमारे मेहमान है हम आपको बार बार बुलाएंगे और आपका भी हमारे ऊपर बहुत प्यार है बहुत सारे लोगों ने बहुत सारा प्रयास किया कि बंदी जी ऐसा पहुंचे लेकिन हम लोगों ने कि ऊपर आपका इतना प्यार है कि आप उसको उनका कहना मान नहीं सके आपको इधर आना पड़ा इतना प्यार है ऐसा ही प्यार आपका आगे भी रहेगा और ये जो समिति ये बंदे जो हमारे मार्गदर्शक है बंदे ज्ञान जो थे वो भी कार्यक्रम में आने वाले थे क्योंकि बंदे बिना जी जितना सरकार है वो भी थोड़ा खुश हो गए लेकिन उनको नागपुर में प्रोग्राम था प्रॉपर नागपुर में प्रोग्राम था दोपहर एक बजे तक उसके बाद उनको तो फ्लाइट नहीं था इतना नहीं उन्होंने बहुत सारा ट्राई किया से से ट्राई ट्राई किया, कलकत्ता है हम भिवारी जी के साथ प्रोग्राम तो करेंगे आप अगले प्रोग्राम में हमारे जरूर आइएगा तो उनका भी हमारे आ, हमारे ऊपर आशीर्वाद है इस समिति के ऊपर आशीर्वाद है और ये जो समिति है वो पूरी ईमानदारी से काम करेगी ऐसा मैं बंदे जी के सामने कर ये सब सब इकट्ठा हुए उनको भी आश्वासित करता हुए पूरे महाराष्ट्र में में ईमानदारी के साथ ये भी बंदिन, समिति कोई अध्यक्ष नहीं रहेगा एक अध्यक्ष मंडल हम लोग तैयार कर रहे हैं पूरे इक्कीस लोगों का है हर एक विभाग से हम लोग तो तीन तीन लोगों को ले रहे हैं जिसमे एक नौकरी भी कंपल्सरी रहेगा एक महिला रहेगी और एक जेंट्स रहेगा ऐसा ये सब हम लोग प्लान कर रहे हैं और ये प्लान के ऊपर अगले टाइम में हम लोग काम करने वाले हैं और यही काम हमारा आगे जाके तरह से सहयोग करेगा जो जो लोग तो इस आंदोलन में सहभागी सहयोगी जो निमंत्री आर्थिक योगदान भी इस प्रोग्राम को तो दिया है वो सबका मैं दिन से आभार प्रकट करता हूँ और आप लोगों ने खाली हम लोगों ने किसी को निमंत्रण सबको व्हाट्सएप पे भेजा था

मुक्ति आंदोलन जन जागृति अभियान समिति महाराष्ट्र राज्य इस जनजागरू जन जागृति समिति के एक विभाग से आए हुए जो हमारे मुख्य समन्वय के उनकी नियुक्ति हम लोग बंदे जी के हाथ से बंदेजी करना चाहते हैं तो मैं बंदे जी से विनंती करूंगा बंदे जी पहले जो हमारे मुख्य समन्वयक संदिप लघु कदम वो से आते हैं और उनका में बहुत बड़ा नाम है बहुत सारे संगठनों से आप वो जुड़े हुए हैं। आप आपके घर से उनको नियुक्ति पत्र देंगे मैं ऐसे आपको विनती करता हूँ

हे संभाजी छत्रपती संभाजीनगर म्हणून आहे यांची नियुक्ती सुद्धा बंदीजींनी करावी अशी मी बंदीजींना विनंती यानंतर नागदेव नागदेवते नाग यांची नियुक्ती होत आहे यानंतर विदर्भामध्ये दोन विभाग आहेत एक पूर्व विदर्भ आणि एक पश्चिम विदर्भ तर पश्चिम विदर्भ विदर्भाचा जो भाग आहे अमरावती विभाग यातून आपण उत्तमराव भगत यांची नियुक्ती करून करीता <laughs> यानंतर पश्चिम महाराष्ट्र जे पुण्याहून आमच्या सोबत आहेत बऱ्याच दिवसापासून जी गायकवाड साहेब यांची नियुक्ती पश्चिम महाराष्ट्र मुख्य समन्वयक म्हणून होत आहे रवींद्रथी हिरळी साहेब हे जळगाव मधून आहे आणि उत्तर महाराष्ट्राचे मुख्य समन्वयक म्हणून त्यांची नेमणूक होत आहे या अध्यक्ष समितीमध्ये वकीलही okay. असावे म्हणून मुंबई वगैरे आपण ऍडव्होकेट प्रदीप सावंत यांची मुंबई समन्वय म्हणून नेमणूक ने करीत आहोत तर त्यांनाही विनंती आहे की त्यांनी त्यांचं नियुक्ती पत्र स्वीकारा आदरणीय भारतीय असते आणि मी स्वतः राजेश पवार माझी नियुक्ती सुद्धा मुंबई विभागासाठी केलेली आहे हे मी स्वीकारतो आणि त्या पद्धतीने काम केली अशी या नियुक्ती पर... नियुक्तीनंतर शरणतेनंतर <laughs> कार्यक्रम संपेल मी इथंच एवढं माझं जे काही दोन शब्द होते ते नाही केले त्याबद्दल आभार मानतो आणि जय सजनं वनं न स च पचे पोतुमे चयमङ्गलं दाति शरण नया संगो में शरण वरते नजन ओ तो मे जय मंगल सा Um